राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वात बुलढाण्यात जोरदार निदर्शने जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा यासाठी आज राज्यभरात महाविकास आघाडीकडून निदर्शने करण्यात येते त्याच अनुषंगानं बुलढाण्यात देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीकडून जोरदार निदर्शने करण्यात आली जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा या मागणींसह राज्य व केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली या आंदोलनानंतर दोन ऑक्टोंबर गांधी जयंती दिनी जेलभरो आंदोलन केलं जाणार आहे आणि त्यानंतर तीव्र आंदोलन देखील छेडण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकात झालेल्या आंदोलनामध्ये महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते ब्युरो रिपोर्ट बुलढाणा कायदा या ठिकाणी मंजूर केलेला आहे त्या जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भामधला आंदोलन महाविकास आघाडी आणि त्यांच्या बरोबर असलेल्या काही पक्ष संघटनेने केलेला आहे पूर्ण राज्यामध्ये आंदोलन चालू आहे दहा तारखेला हे आंदोलन या ठिकाणी मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असेल काँग्रेस असेल कम्युनिस्ट असेल अनेक संघटना यामध्ये सहभागी झालेल्या आहेत आमच्याबरोबर जिल्हा प्रमुख आहेत नेते आहेत याबरोबर आमचे राष्ट्रवादीचे नेते वगैरे सगळे आम्ही आहोत काँग्रेसचे नेते आहोत आमचा विषय एवढाच आहे की जो कायदा मंजूर झालेला आहे त्या कायद्यातून व्यक्ती स्वातंत्र्य किंवा बोलण्यावर बंदी आंदोलन करण्यावर बंदी लोकशाहीचा खून आहे म्हणून या संदर्भातला विस्त्रोत हा आम्ही महाराष्ट्रामध्ये करणार आहोत आज हे करत असताना सरकारने त्याची दखल घेऊन जर यामध्ये कुठल्याही प्रकारचा नक्षलवादी सोडून कोणावरही अशा प्रकारची बंधन आणि कायदे आणणार नाही ना असं स्वतः कायद्यामध्ये दुरुस्ती केली तर निश्चितपणा त्याचा विचार आम्ही करू परंतु हा कायदा हा लोकशाहीला घातक आहे हुकुमशाहीला या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न होतोय हे आंदोलन झाल्यानंतर दोन सप्टेंबर दोन ऑक्टोबरला या महात्मा गांधी ज्यांनी अहिंसेतून आम्हाला स्वातंत्र्य मिळून दिलं त्यावेळेला आम्ही आंदोलन करणार आहोत परत त्यावेळेला या असलेल्या जी आर ची जलसुरक्षा कायद्याची होळी सुद्धा करून आम्ही आंदोलन तीव्र करणार आहोत लोकशाही या जलसुरक्षा कायद्यामुळे लोकशाहीचं चौकस करून असलेल्या माध्यमांवरही निर्बंध येणार आहे शंभर टक्के आता माध्यमांना मोकळी कुठे आहे तुम्ही प्रामाणिकपणाने सांगावं जे माध्यम मा आपल्या असलेल्या विचाराच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका मांडण्याच्या विरोधामध्ये प्रयत्न करतात सरकारच्या विरोधात भूमिका मांडली की त्याच्यावर लगेच टांकू सांगतो ते माध्यम मा आपल्याकडे घेण्यासाठी काही उद्योगपतींना पुढे केलं जातं दुर्दैव आहे लोकस्तंभ चौथा जो आहे तो लोकांच्या असलेला आवाजाचा स्तंभ आहे तो सुद्धा दाबण्याचा प्रयत्न ते वस्तुस्थिती आहे